हॅलो, नमस्कार. New India Career Forum आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागांतर्गत आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संचालनालयातील वरिष्ठ संशोधन अधिकारी गट अ या पदासाठी नऊ पदांसाठीची एकूण जी जाहिरात आहे ती जाहिरात क्रमांक एकशे चौदा दोन हजार पंचवीस महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केलेली आहे. आणि तुम्ही सर्वांनी आता या पदासाठी अर्ज केलेला असणार आहात आणि या पदासाठी कोण अर्ज करू शकत होते याविषयीची सविस्तर माहितीसुद्धा आपण जाहिरातीच्या व्हिडिओमध्ये दिलेलीच होती. आणि वेळोवेळी ज्या संदर्भातल्या ज्या काही अपडेट्स आहेत त्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा देत आलेलो आहोत. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली दिलेली असणार आहे, तुम्ही त्यामध्ये जॉईन करू शकता. वरिष्ठ संशोधन अधिकारी गट अ या संदर्भात अभ्यासक्रम काय आहे, त्यासोबतच आपण एक सप्टेंबरपासून दोन हजार पंचवीसपासून जी बॅच सुरू करीत आहोत ही बॅच लाईव्ह आणि रेकॉर्डेड ऑनलाईन स्वरूपाची असणार आहे. या बॅचविषयीची सविस्तर माहिती, त्यासोबतच अभ्यासक्रम, मागील पेपरमध्ये म्हणजे दोन हजार बावीसमध्ये अभ्यासक्रमावर अनुषंगाने काय कसे प्रश्न विचारलेत त्या प्रश्नांचं विश्लेषण सुद्धा आणि त्यासोबतच त्याची फोड म्हणजे कुठल्या घटकावर किती वेटेज आहे या सगळ्या गोष्टी बेसिक आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे की आपल्याकडे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण या पदांसाठी, त्यासोबतच समाज कल्याण अधिकारी, इतर मागास बहुजन कल्याण विभाग असेल, त्यासोबतच डी एम ई आरची एक्झाम असेल, या पदांसाठी स्पेशली आपण सोशल वेलफेअर, ट्रायबल वेलफेअर असेल किंवा काही अधीक्षक पोस्ट आहेत या पोस्टसाठी असेल, असं स्पेसिफिक एम पी एस सीच्या सरळ सेवांसाठी आपण मार्गदर्शन जे आहे आपले क्लासेस आहेत ते सुरू असतात. वरिष्ठ संशोधन अधिकारी गट अ या पदासाठी एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून आपली जी बॅच आहे ती टेक्निकल सब्जेक्टसाठी सुरू होत आहे. मित्र हो, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की तुम्ही पेपर दिलेला आहात. या परीक्षेची एकंदरीत रचना, परीक्षा योजना जर तुम्ही पाहिलात तर एकूण दोनशे गुणांसाठीचा शंभर प्रश्नसंख्या असलेला पेपर म्हणजे स्क्री काय म्हणूया आपण त्याला, चाळणी परीक्षा म्हणूया, तर ही जी स्क्रीनिंग टेस्ट आहे ती होते. त्यामध्ये माध्यम जे आहे ते मराठीच असतं, त्यामध्ये इंग्रजी पर्याय नसतो. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी, आता यावेळेस कदाचित इंग्रजी शब्द पण असू शकणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी हे जे काही आहे त्याचं स्वरूप असणार आहे, M C Q based questions असणार आहेत. ओके, दोन हजार बावीसचा जो पेपर आहे हा सविस्तर पेपर आपण याच्यामध्ये विश्लेषण करून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला प्रश्न, प्रश्नांचं स्वरूप, त्यामध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न आहेत, वन लाईनर आहेत का, टू स्टेटमेंट आहेत का, कशावर फोकस करण्यात आलेला आहे, या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये पाहणार आहोत. बऱ्याचदा काय होतं की पेपर विश्लेषण करणं म्हणजे फक्त पेपर अँसर की घेतली आणि त्याचं उत्तर बघणं एवढंच नव्हे, तर प्रश्न विधानात्मक आहे का, प्रश्नामध्ये संकल्पना विचारण्यात आलेली आहे की फॅक्ट विचारण्यात आलेला आहे, प्रश्न जो काही सिलेबस दिलेला आहे त्याला अनुसरून आहे की सिलेबसच्या बाहेर आहे, त्यासोबतच आपल्याला सिलेबसची डिमांड म्हणजे त्याची डेप्थ कित कुठपर्यंत आहे, म्हणजे आपण सिलेबस दिलाय त्याकडे बघतो काय, म्हणजे आपण आपली नजर जी आहे ती सिलेबकडे सिलेबसकडे बघताना कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला पेपर विश्लेषणामधून कळतात. त्यामुळे त्याचं सविस्तर विश्लेषण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. हा व्हिडिओ थोडासा लंबा होणार आहे, त्यामुळे तुम्हाला वेळ काढून हा व्हिडिओ पाहावा लागणार आहे. जर तुमच्याकडे आत्ता वेळ नसेल तर हा व्हिडिओ आत्ता तुम्ही स्टॉप करून जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही सविस्तर बघा, मात्र हा व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, वरिष्ठ संशोधन अधिकारी गट अ ही जी बॅच आहे, तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो की या अभ्यासक्रमामध्ये दोन मुद्दे आहेत, एक सामान्य ज्ञान, दुसरा tribal welfare and tribal. Okay, so एकंदरीत जे काही घटक आहे यामध्ये सामान्य ज्ञान यामध्ये काय काय दिलेलं आहे, जे काही इतिहास आहे आधुनिक भारताचा, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, ज्यामध्ये सहा प्रश्न मागील पेपरमध्ये विचारण्यात आलेले होते. महाराष्ट्राचा भूगोल ज्यामध्ये चार क्वेश्चन्स होते. पॉलिटी म्हणजे स्पेशली पंचायत राज आहे आणि तेही ग्रामीण आहे, त्यामुळे याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, यामध्ये दोन प्रश्न विचारण्यात आलेले होते. आर टी आयचा जो हे आहे त्यामध्ये तीन प्रश्न विचारण्यात आलेले होते. अर्थसंकल्प अर्थव्यवस्था यामध्ये पाच प्रश्न होते. माहिती आपलं संगणक माहिती तंत्रज्ञान यावर पाच प्रश्न होते. चालू घडामोडी यावर पाच प्रश्न होते आणि बुद्धिमापन चाचणी यावर दहा प्रश्न होते. असे एकूण चाळीस प्रश्न या घटकावर विचारण्यात आलेले होते आणि साठ प्रश्न लक्षात घ्या, सिक्स्टी क्वेश्चन्स एकशे वीस गुणांसाठी आदिवासी कार्य तसेच आदिवासी कल्याण प्रशासन या घटकावर विचारण्यात आलेले होते. मी व्हिडिओ जो पहिला बनवलेला आहे याआधी ट्रायबल वेलफेअरच्या अनुषंगाने जी जाहिरात आलेली आहे त्या त्यावेळेसच तुम्हाला हा संपूर्ण सिलेबस त्याची एक ढोबळ जे स्वरूप आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं होतं. आणि इथून पुढेही जेव्हा आपले व्हिडिओ येत राहतील यूट्यूबवर असेल किंवा ॲपवर, तेव्हा हा संपूर्ण सिलेबस त्याची पूर्ण बारकाईने एक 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 मुद्दा मी तुम्हाला एक्सप्लेन करेल. कारण इथे हे जे काही मुद्दे दिलेले आहेत प्रत्येक मुद्दा जर आपण इथे बोलायला गेलो तर अर्धा तास म्हणजे तीस मिनिटं एका मुद्द्याला लागतील, एवढा हा सविस्तर मुद्दा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे आता आपण सद्यस्थितीत बेसिक माहिती आपण पाहून घेऊया की या बॅचमध्ये तुम्हाला नक्की काय मिळणार आहे, नोट्स कुठले मिळणार आहे, डाउनलोड करता येतात का, लेक्चर्स कधी असतील, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला इथे बेसिक सांगतो. सुरुवातीला ही जी बॅच आहे लक्षात घ्या की ही लाईव्ह आणि रेकॉर्डेड दोन्ही स्वरूपाची असणार आहे. तुम्ही सर्व वर्किंग प्रोफेशनल आहात याची मला जाणीव आहे, म्हणून आपण ही लेक्चरची जी वेळ आहे ती संध्याकाळी ठेवलेली आहे. संध्याकाळी आठ ते नऊ या वेळामध्ये सोमवार ते गुरुवार असे लेक्चर्स चार दिवस चालतील. त्यानंतर रविवारी टेस्ट असेल, म्हणजे संडेला जी टेस्ट आहे ती आपली या शिकवलेल्या घटकावर म्हणा किंवा हे जे साठ प्रश्न जे आहेत असे आहेत, कारण शिकवलेला घटक या चार दिवसामध्ये काही मर्यादित होईल तरी पण फक्त मर्यादित घटकांवरच नाही तर संपूर्ण साठ प्रश्न जे आहेत ते आपला जो सिलेबस आहे वरिष्ठ संशोधन अधिकारीचा हा ट्रायबल वेलफेअरचा, या संपूर्ण सिलेबसवर आधारित क्वेश्चन्स जे आहेत ते घेतले जाणार आहेत. ओके, त्यामुळे ही जी काही टेस्ट आहे ही काही ठराविक लेक्चर झाल्यानंतर आपली सुरू होणार आहे संडेला, म्हणजे एव्हरी संडेला टेस्ट जे आहेत ते सुरू होतील, लक्षात घ्या. परंतु एक साधारणतः आपण पंधरा दिवसांचा कालावधी, एक वीस दिवसांचा कालावधी जाऊ देऊया आणि त्याच्यानंतर प्रत्येक संडेला एक टेस्ट घेऊया आणि ती टेस्ट जी आहे या वरिष्ठ संशोधन अधिकारीच्या ट्रायबल वेलफेअरच्या संपूर्ण सिलेबसवर होईल, म्हणजे जेणेकरून तुम्हाला संपूर्ण सिलेबसची एक वीस दिवसामध्ये तोंड ओळख होईल आणि तुम्हालाही कळेल की या सिलेबसमध्ये नक्की दिलं काय आहे, मला काय कुठून रीड करायचं आहे, त्याला मला काही रेफरन्स बुक वापरावे लागतील का, क्लास नोट्स काय असतील वगैरे वगैरे. ओके, सो हे जे काही लेक्चर्स आहेत ते तुम्हाला जसजसे एक एक स्टेप पुढे जात जाल तसं तुम्हाला क्लिअरिटी जी आहे ती येत जाईल. ओके, मुद्दा क्रमांक दोन साठी म्हणजे स्पेशली आपण या गोष्टींसाठी आपण बॅच सुरू केलेली आहे. हा जो काही रेग्युलर पोर्शन आहे त्याच्यामध्ये इतिहास, भूगोल असेल, पंचायत राज असेल, आर टी आय असेल, अर्थव्यवस्था असेल, यासाठी एक फास्ट ट्रॅक लक्षात घ्या. याचे काही लेक्चर्स तुम्हाला जे आहेत ज्यांना आवश्यक आहेत ते, कारण हा घटक सगळ्यांना आवश्यक नाहीये, कारण काही उमेदवार याची ऑलरेडी तयारी केलेली आहेत, त्यामुळे विनाकारण मी त्याचा समावेश जे आहे त्या बॅचमध्ये टाकलेला नाही, अन्यथा त्याची फीज वाढली असती, सगळ्या गोष्टी वाढलेल्या असत्या. त्यामुळे मग हा पोर्शन आपण सध्या बाजूला ठेवला आहे. पण उमेदवारांची जर त्याची नीड असेल, ज्यांची गरज असेल, त्यांना आवश्यकता असेल, तशी डिमांड असेल, मागणी असेल, तर आम्ही एक शॉर्ट कोर्स जो आहे तो या घटकांवर प्रोव्हाइड करू भविष्यात. त्यामुळे आत्ता सध्या आपण यावर डिस्कशन नाही करणार आहोत, तर डिस्कशन करणार आहोत मुद्दा क्रमांक दोन वर. हा संपूर्ण पोर्शन ज्याची तुम्हाला नीड आहे, कारण हा डिटेल क्वेश्चन्स आपल्याला यामध्ये विचारले जाणार आहेत. ओके, व्हिडिओ लाईव्ह असेल, व्हिडिओ रेकॉर्डेड स्वरूपात सुद्धा असेल. एक तासानंतर साधारण लेक्चर झालं की एक दोन तासानंतर जो व्हिडिओ आहे तो रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला उपलब्ध होतो. रेकॉर्डेड स्वरूपाचा व्हिडिओ तुम्ही कितीही वेळ तुमच्या सोयीनुसार पाहू शकता. संडेला टेस्ट असणार आहे, जसे पंधरा वीस दिवस लेक्चर झाले की त्यानंतर आपण टेस्टला सुरुवात करणार आहोत. ती टेस्ट सुद्धा संध्याकाळी असेल, इव्हिनिंगला असेल, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही तुमच्या वर्किंग अवरमध्ये हे जे आहे कुठे डिस्टर्बन्स जे आहे ते होणार नाहीये. ओके, त्यानंतर नेक्स्ट महत्त्वाचा मुद्दा की जेव्हा एक साधारणतः दोन ते तीन महिन्यांचा कालावधी गेल्यानंतर लक्षात घ्या की आपण याच बॅचमध्ये संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित टेस्ट, म्हणजे आपण काय करत आहोत की सुरुवातीला आपण साठ प्रश्न सब्जेक्टचे घेत आहोत, त्याच्यानंतर एक साधारण दोन तीन महिने झाल्यानंतर पुन्हा संपूर्ण अभ्यासक्रमाची टेस्ट सिरीज आपण जी सुरू करणार आहोत ती टेस्ट सिरीज सुद्धा त्याचा एक स्पेशल कोर्स याच बॅचमध्ये तुम्हाला या बॅचमधील उमेदवारांना मोफत उपलब्ध होणार आहे. म्हणजे सहाशे प्रश्न जे आहेत ते आपले ट्रायबल वेलफेअर ट्रायबल डेव्हलपमेंटचे आणि हजार प्रश्न जे आहेत ते संपूर्ण सिलेबसचे, म्हणजे असे टोटली सोळाशे प्रश्न जे तुम्हाला जे आहेत ते इथे या पेपरमध्ये तुम्हाला सरावासाठी मिळणार आहेत. ओके, नेक्स्ट महत्त्वाचा मुद्दा की या कोर्सचा कालावधी किती असेल, एक वर्ष हा कोर्सचा कालावधी असणार आहे, कारण सरळ सेवेच्या एक्झामचं टाइम टेबल निश्चित नसतं, म्हणून आपण एक वर्षभर याचा कोर्स ॲक्सेस ठेवणार आहोत. परंतु बॅच कालावधी मॅक्झिमम जर आपण पाहिला तर तीन ते चार महिन्यामध्ये तुम्हाला हे लेक्चर्स बऱ्यापैकी एंड होऊन जातील आणि तुम्हाला सुद्धा एक आवाका जो आहे तो त्याचा मिळेल. परंतु जसजसे ज्या आपल्या वेगवेगळ्या बॅच क्रमांक एक दोन असे सुरू राहतील तेव्हा लाईव्ह लेक्चर्स प्रत्येक बॅचमधले तुमच्यापर्यंत ते येत राहतील. त्यामुळे कंटिन्युअसली एक्झाम होतपर्यंत हे जे काही आहे या गोष्टी ज्या आहेत त्या चालू राहतील. नेक्स्ट, तुम्हा सर्वांना याची कल्पना आहे, कारण तुम्ही सर्वजण बऱ्यापैकी सहाय्यक आयुक्तला होता, त्यामुळे तुम्हाला त्याविषयीची बेसिक संकल्पना आहे. ही जी काही आहे संपूर्ण अभ्यासक्रमाची टेस्ट या बॅचमध्ये समाविष्ट असेल. ओके, नेक्स्ट महत्त्वाचा मुद्दा आहे की मुद्दा क्रमांक दोन बाबतीत मी बोललेलो आहे, पीडीएफ नोट्स जे आहेत ते डाउनलोड करता येतात का, तर yes, P D F notes download करण्याची सुविधा याच्यामध्ये दिलेली असणार आहे, ते प्रिंट घेता येणार आहे. ओके, एक सप्टेंबरपासून बॅच सुरू होणार आहे. बॅचची फीज किती असेल, तर बॅचची फीज ही गोष्ट लक्षात घ्या की बॅचची फीज आहे ती सात हजार आहे, परंतु जर तुम्ही एक सप्टेंबर दहा सप्टेंबरच्या आत म्हणजे दहा तारखेपर्यंत आपण त्याच्यामध्ये थोडे ऑफर ठेवलेला आहे. दहा तारखेच्या आत जर तुम्ही प्रवेश घेतला तर तुम्हाला ती फीज आहे ती फक्त सहा हजार रुपये अप्लाय होईल. ओके, अन्यथा ती कोर्सची फीज जी आहे ती सात हजार रुपये असणार आहे. म्हणजे जर तुम्ही हा व्हिडिओ दहा सप्टेंबर नंतर बघत असाल तर तुम्हाला ती सात हजार रुपयेच होईल, त्यामध्ये काही ऑप्शन नसेल. कृपया यामध्ये ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, आता ह्यामध्ये सात हजार किंवा सहा हजार जे काही आहे ह्या ही ऑफर सवलत आहे एक हजार रुपयाची. या सहा हजार रुपयांमध्ये जर तुम्ही हा कोर्स घेत असाल तर तुम्हाला दोन हजार रुपयाचा जो काही किमतीचा जो कोर्स पुढे आपला असणार आहे तो कोर्स सुद्धा याच बॅचमध्ये तुम्हाला मोफत मिळणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, त्यामुळे हा संपूर्ण जो काही कोर्स आहे आता एक सप्टेंबरपासून तो तुम्हाला सुरू होईल. तत्पूर्वीच आपल्या न्यू इंडिया करिअर फोरमच्या वेबसाईटवर जो आहे तो दिसायला लागेल. त्यासाठी तुम्ही एन I C एफचं जे ॲप आहे तुम्ही ते डाउनलोड करा. या ॲपमध्ये तुम्हाला याचा क्यू आर कोड पण दिलेला आहे. ओके, याच्यामध्ये हा क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. यामध्ये सगळी माहिती पण दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ओके.